श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक ही जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर आज फॉर्म भरण्याचा अखेरचा दिवस होता आणि आज भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. नगर अध्यक्षपदासाठी सुनीता संतोष खेतमाळीस यांचं नाव पक्षाने पुढे केलेलं आहे आणि प्रभागवाईज संपूर्ण यादी आपल्यापर्यंत दिली जाईल. ही सगळी भूमिका, ही सगळे जे उमेदवारी जाहीर करायची, तर ही करत असताना जनतेच्या मनातले उमेदवार यावेत. तुम्ही पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, त्यात कसं असतं, संधी मिळाली नाही तर थोडेसे नाराज होतात, पण परत एकदा जोमाने कामाला लागतात. ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. आणि पुढच्या उद्या एकदा छाननी झाल्यानंतर तुम्हाला आमचे बरेचसे मंडळी सक्रिय झालेले दिसतील. आणि आमचा विकास हाच अजेंडा आहे. विकासाच्या भूमिकेवरती आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि आमचे जर तुम्ही उमेदवार पाहिले तर बहुतांश उमेदवारांना कामाच्या जोरावरती आम्ही संधी दिलेली आहे. नवीन चेहऱ्यांना, अनेक नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे. सुशिक्षित चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे. आणि आमचं एक आहे की भविष्यात श्रीगोंदा शहर हे भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे, या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न आहे. पूर्ण नवे जर नगरसेवक आले तर त्यांना दिशा देण्यासाठी काही अनुभवी आहेत, ज्यांनी पूर्वी नगरसेवक म्हणून काम केलं, अशांना सुद्धा संधी देणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातून सुद्धा काहींना संधी मिळालेली आहे. प्रत्येक व्यक्तीचा किंवा समाजाचा, प्रत्येक ठिकाणचा भौगोलिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.